दवाखान्यातल्या गप्पा भाग 13वा. मी Dr. Vyankatrao Ghorpade, सेवानिवृत्त सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, सांगली. साधारण 87 ते 90चा काळ असावा. त्या काळी मी पंचायत समितीमध्ये पशुधन विकास अधिकारी विस्तार या पदावर मी काम करत होतो. नवीनच मी नेमणूक झाली होती माझी आणि त्यावेळेला DRDA अशा म्हणजे या नावाची एक योजना केंद्र शासनानं राबवली होती आणि त्याला चांगला महाराष्ट्रातून प्रतिसाद मिळाला होता. आणि त्या अंतर्गत पशुधन खरेदी ही फार मोठ्या प्रमाणामध्ये व्हायची. आणि हे होत असताना अशा योजनेअंतर्गत खरेदी केलेल्या पशुधनासाठी त्याची खरेदीपूर्व तपासणी आणि हेल्थ सर्टिफिकेट देण्याची जबाबदारी आमच्या विभागावर होती, म्हणजे माझ्या पंचायत समितीच्या पशुधन विकास अधिकाऱ्यावर होती. कोणतेही तालुक्यातील डॉक्टर त्यांच्या कार्यक्षेत्रातील जनावरांच्या खरेदीसाठी उपस्थित राहून ते दाखला देऊ शकत होते. पण मुळातच DRDA या योजनेचे पशुसंवर्धन विभागाची जबाबदारी मी स्वतः घेतली होती. केंद्रातून फार मोठ्या प्रमाणावर त्याच्याशी पत्रव्यवहार व्हायचा, तो इंग्रजीमधून असायचा आणि सगळे सर्क्युलर पत्र, छोट्या पुस्तकं अशी यायची आणि ती सगळी इंग्लिशमधून असायची. आणि मग मी ते वाचायचो, त्याच्यावर पत्रव्यवहार करायचो आणि त्यामुळं मग त्याच्याविषयी मला माहिती खूप असल्यामुळं तालुकास्तरीय BLCC block level coordination कमिटीची मीटिंग ज्या व्हायच्या त्या मीटिंगमध्ये मी स्वतः पुढाकार घ्यायचो आणि बँकांच्या सगळ्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न करायचो. त्या सभेला गट विकास अधिकारी, DRDAचे जिल्हास्तरीय अधिकारी सगळे उपस्थित असायचे, सगळे बँकर्स असायचे आणि मग बारीक सारीक गोष्टीवर चर्चा व्हायची, काही शंका कुशंका असतील ते सगळे निरसन व्हायच्या.
आणि ते चालायचं आमचं, हे बऱ्याच चाललं होतं. गट विकास अधिकारी देखील परस्पर काम होतंय चाललंय, तेही खुश असायचे. त्याच्यामुळे मग काय व्हायचं, सगळ्या बँकांचा आग्रह असायचा की तालुक्यातील कुठेही जरी खरेदी असली कुठल्याही शाखेची तर ते मला म्हणायचे, साहेब तुम्हीच या. मग मी पंचायत समितीला असल्यामुळे मलाही वेळ असायचा, त्यामुळं मी त्या काळामध्ये मुरगुड, निपाणी, कोल्हापूर, गडहिंग्लज, संकेश्वर, काही वेळेला बेळगाव देखील या ठिकाणी पशुधन खरेदी करायला गेल्याचं मला आठवतंय. मग असंच एका गुरुवारी निपाणीच्या बाजारला जाण्यासाठी खरेदी होती एका गावची आणि मग बँक ऑफ महाराष्ट्र मॅनेजर त्यांनी विनंती केली की आपण जाऊया साहेब सकाळी. मग 9 वाजता जाऊया म्हटलं. मग मी 9 वाजता आम्ही निघालो. माझी मोटरसायकल होती त्यावेळेला. मग मॅनेजर त्यांच्याकडे ब्रीफकेस होती, त्यामध्ये काही कागदपत्र आणि एक साधारण 90 एक हजार कॅश होती. आणि हे सगळं घेऊन आम्ही आपलं दोघंही गप्पा मारत मारत मुरगुड, पुढे मुदाळतिट्टा, मुरगुड असं करत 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 लिंगणूर आणि पुढे मग निपाणीत पोहोचलो. निपाणीत गेल्यानंतर स्टँडच्या शेजारी एक चौक आहे. त्या चौकामध्ये आल्यानंतर नेमकं माझ्या मोटरसायकलवर उतारावर सरळ वरून खाली एक मुलगा सायकलीवरनं येत आला आणि माझी मोटरसायकल स्लो होती चौकात आणि तो माझ्या सायकलीच्या पुढच्या चाकावर आदळला. आदळल्यानंतर मी लगेच, गाडी स्लोच होती, मी थांबवली. थांबवल्यानंतर मी त्या मुलाला उठवलं. तोपर्यंत चौकातली गर्दी, सगळे तिथं उभा राहिलेली मंडळी सगळी हळूहळू सगळे गोळा होऊन पुढं आले. त्यांचे चेहरे आणि त्यांचे हावभाव पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं. मी तात्काळ मोटरसायकल हातानेच चालवत बाजूला घेतली. मॅनेजरला मी कानात सांगितलं की तुम्ही इकडं थांबा आणि मी पाहतो. मग मोटरसायकल पुढे नेऊन तसेच पानपट्टीजवळ लावली, त्यांना थांबवलं आणि सावध उभा राहा म्हटलं, मी आलोच. आणि मी लगेच पळत आलो चौकात. तोपर्यंत सगळ्या लोकांचं माझ्याकडे लक्ष होतं. तोपर्यंत तो मुलगा उठला, सावध झाला होता. त्याला मी विचारलं, अरे कुठं लागलंय बाळ? नाही म्हटलं. नाही म्हटल्यानंतर मग मी काय केले, तिची सायकल अक्षरशः सायकल माझ्या चाकावर आदळली आणि त्याचं जे पुढचं चाक होतं ते इंग्रजी 8 सारखं झालेलं. नशिबाने त्याला काहीच लागलं नव्हतं, थोडं खरचटलं होतं. मोटरसायकल उचलली, त्याला मी चल बाळा म्हटलं आणि चौकाच्या साईडला एका कोपऱ्यामध्ये सायकल दुकानदार होता, सायकल दुरुस्तीचं दुकान होतं. हे मुसलमान बंधू होते. तिथे गेलो आणि म्हटलं, चाचा ये देखो क्या हो गया है, इसको कितना खर्चा आएगा? त्यानं सगळं बघितलं. साहब उसको 12 रुपये खर्चा आएगा म्हटलं.
त्यावेळी पेट्रोलच 8 रुपये होतं. 12 रुपये म्हटलं तर मी त्याला 15 रुपये दिले. 3 रुपये तुम ज़्यादा रखो और कुछ लगा तो कर देना और अच्छी तरह सायकल बना के उसको दे देना बच्चे को. इतकं म्हटलं आणि तो हो म्हटला. मुलाला तिथं सायकल बसवलं त्याच्या त्या स्टूलावर आणि मी गेलो. हे सगळं सगळी मंडळी, ती जी तरुण मंडळी जी होती ना, 20-25 लोक होते, सगळे बघत होते. त्यांनी बघितलं, मी त्यांच्याकडे एक नजर टाकली आणि ते सगळे पांगले. मी बँकेच्या मॅनेजरला मोटरसायकलवर बसवलं आणि बाजारात गेलो. जनावरांची खरेदी वगैरे सगळी केली, व्यवस्थित सगळं पूर्ण काम केलं आणि 4-5 वाजेपर्यंत पुन्हा आम्ही परत गारगोटीला आलो. सांगायचा मुद्दा काय की मॉब सायकॉलॉजी ही खूप विचित्र असते. ती कशी काय टर्न घेईल, त्याला कसं वळण लागेल हे आपण काहीच सांगू शकत नाही. मग अशा वेळेला आपण तुझी चूक का माझी चूक आणि अशा म्हणजे कुठल्याही गोष्टीचा इगो किंवा तंडत न बसता तात्काळ आपली बाजू थोडीशी योग्य म्हणजे व्यवस्थित असल्यामुळं आपण थोडीशी ती झळ म्हणा किंवा काय असेल त्या गोष्टी सोसल्या आणि तात्काळ त्याच्यापासून आपण बाजूला गेलो तर निश्चितपणे त्याच्यावर आपल्याला अशा संकटावर देखील मात करता येते. मी जर ती चूक तुझी माझी करत बसलो असतो, ती मंडळी सगळी त्या कुठल्या मूडमध्ये असतात तुम्हाला माहिती आहे. बँक, बँक मॅनेजर, ती कॅश, हे सगळा विचार करून मी पटकन निर्णय घेतला आणि तो विषय तिथं संपवून टाकला. तर असा एक किस्सा आपल्या सर्वांच्यासाठी.